कसं चाललं युनिट?
व्यवस्थित चालू आहे.
बरं आहे. आता किती शेतकरी नोंद आहे?
जवळपास अडीचशे ते तीनशे शेतकरी आहेत.
आणि किती क्षेत्र झालं आता हे त्यांचं मिळून? ते तुमच्याकडून बँकेकडे किती लोकांचे प्रस्ताव झाले तुमच्या भागात?
अं, जवळपास पंधरा ते वीस जणांचे झाले. साहेब, कोशाची पावती आहे.
कशाची पावती? अच्छा, ओके.
मामाचे वडील. तर सुरुवातीची पहिली बॅच आहे सर हे.
हम्म. हा.
तर बीडचा टॉप मार्केट भाव लागला होता सातशे पाच. सुरुवातीची ब्याऐंशी हजाराची एक बॅच झाली होती.
परवडतंय का हे?
हो, परवडते.
बरं सोयाबीन बरं का ऊस?
हे बरं.
हे बरं. काय आता मेहनत.
तर तिसरा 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 लॉट चालू झाला.
तिसरा चालू झाला.
हा, तिसरा.
Very good. किती निघायला लागलेत कोश तुमच्या आता? क्वांटिटी काय ते
हॅलो.
आता
किती वजनावर का किती कसं आहे?
हा, कोण वजनावर.
वजनावर.
एका बॅच मध्ये किती निघते त्यांचं आता?
अं, दीड क्विंटल एका बॅच.
दीड क्विंटल. हायेस्ट भाव आता काय तो सातशे पाच हा.
सातशे पाच, आठशे साडेआठशे पर्यंत भाव आहे सध्या आता मार्केट.
बरं, छान.
आपल्या मोडमध्ये एक झालं तर चांगलीच गोष्ट आहे.
आप- आपल्या गावात भरपूर शेतकरी आहेत.
हां.
पहिला लॉट सातशे पाच निघाला.
हम्म, मला दाखवलं.
हा.
छान.